आणि आता walse patil बोलतायत, आपण थेट जाऊयात.
सर, 1993 मधला साखळी बॉम्बस्फोटचा जो आरोपी फरार होता त्याला पोलिसांनी पकडले. पुढे काय पोलीस कारवाई करताय किंवा एकंदरीत या संबंधित लोकांची काही चौकशा करणार आहेत का सर पोलीस?
नाही, पोलिसांची चौकशी ही नेहमीच सुरू असते, कारण एखादा आरोपी मिळाला तर त्याच्याकडून मिळालेली जी माहिती आहे त्या माहितीच्या आधारे पुढे चौकशी करणं आणि पुढे त्याच्यामध्ये अधिक लोकांच्यावर कारवाई करणं ही पोलिसांची नेहमीची पद्धत आहे आणि त्या पद्धतीनं या गुन्ह्यामधल्या सुद्धा या आरोपीकडून तशा प्रकारची चौकशी करण्यात येत आहे.
राज्यसभेची उमेदवारीची चुरस मोठ्या प्रमाणात वाढली आहे. महाविकास आघाडी सरकारला परवडेल असाच उमेदवार दिला जाईल असं वाटतंय?
मला असं वाटतं की या सगळ्या प्रक्रियेमध्ये मी नाही आहे, त्यामुळे या विषयावर मी बोलणं उचित होणार नाही. तर या संदर्भात माननीय प्रदेशाध्यक्ष बोलतील असं आणि ते त्याबाबतचा निर्णय जाहीर करतील.
ओबीसी
कार सेवा आता ठिकठिकाणी केली गेली पाहिजे, खास करून औरंगजेबाची कबर असेल या संदर्भामध्ये भाजपचा एक मोठा नेता बोलतोय, तर दुसरीकडे आनंद दवे जे ब्राह्मण महासंघाचे अध्यक्ष आहेत ते देखील पुण्यामध्ये काही मंदिरां मशिदींबद्दल अशा पद्धतीची कार सेवा करण्यासंदर्भात वक्तव्य करतायत.
असं आहे की आता यावेळेला हा विषय काढून देशामध्ये आणि राज्यामध्ये एक प्रकारची अस्वस्थता निर्माण करण्याचा जो प्रयत्न केला जातोय, मला असं वाटतं की या गोष्टीला इतकं महत्त्व देता कामा नये. आता 400, 600, 1000 वर्षापूर्वी ज्या गोष्टी घडल्या, घटना घडल्या, त्याच्यामधून आज मंदिर, मस्जिद किंवा असा कुठल्या प्रकारचा वाद निर्माण करून एक अस्थिर वातावरण तयार करण्याचा प्रयत्न होतोय आणि तो निषेधार्ह आहे. तर अशा प्रकारे कोणी वक्तव्य करू नये आणि कृती पण करू नये. आणि वक्तव्य किंवा वक्तव्य केली तर ठीक आहे, परंतु तशा प्रकारे काही कृती केली तर पोलीस त्याची गांभीर्याने दखल घेतील.
पुण्यात जी सभा झाली सर, त्या पुण्याच्या सभेमध्ये महाविकास आघाडी सरकारवर आरोप केले, परंतु महागाईवर आरोप करताना त्या ठिकाणी पाहायला मिळालं नाही. महागाई फक्त महाविकास आघाडी सरकारला आहे का असा प्रश्न आहे.
नाही, महत्त्वाच्या विषयावर कोणाला चर्चाच करायची नाही आहे. चर्चा जी करायची आहे ती फक्त आरोप प्रत्यारोपांचंच आता सत्र सुरू आहे. मूळ प्रश्नापासून लोकांचं लक्ष बाजूला हटवण्यासाठीच जाणीवपूर्वक अशा प्रकारच्या नवीन नवीन क्लुप्त्या शोधून काढल्या जात आहेत आणि त्याच्या आधारे राजकारण करण्याचा प्रयत्न केला जातो आहे.
ओबीसी आरक्षणाबाबत काँग्रेस पक्षाने आता मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना पत्र लिहिलं आहे. महाविकास आघाडी सरकारमध्ये फार थोडा आक्रमकता दिसत आहे की ओबीसी आरक्षणाबाबत शिवसेना फार आग्रही नाही किंवा इतर पक्ष आग्रही नाही असा आरोप काँग्रेस पक्षांकडून केला जात आहे.
ही बाब खरी नाही. सर्वच पक्षांचा OBC आरक्षणाच्या संदर्भातला आग्रह आहे. राष्ट्रवादीचे नेते माननीय छगन भुजबळ हे सुप्रीम कोर्टापर्यंत स्वतः जाऊन त्या ठिकाणी या केसेस लढत आहेत. आणि मी आपल्याला सांगतो की जरी आता निवडणूक आयोगाने कार्यक्रम जाहीर केलेला असला तरी महाविकास आघाडीचा हाच प्रयत्न राहणार आहे की प्रत्यक्ष निवडणुका होण्यापूर्वी हे जे आरक्षण आहे OBCचं हे लागू झालेलं असेल, त्याच्यासाठी जो आवश्यक जो एम्पिरिकल डाटा आहे तो डाटा सुप्रीम कोर्टाला देऊन जशी मध्य प्रदेशची ऑर्डर निघाली तशा प्रकारची ऑर्डर सुप्रीम कोर्टाकडून घेऊन अंतिमतः त्या वर्गाला देखील या निवडणुकांमध्ये त्यांचा जो काही सहभाग घ्यायला पाहिजे तो सहभाग घेण्याची संधी मिळेल.
सर, ईडीच्या आरोपपत्रात हसीना पारकरच्या मुलाचा जबाब नोंदवला आहे. त्यात त्यांनी असं म्हणलेलं आहे की हसीना पारकरने nawab malik यांना गोला कंपाऊंड विकलेली होती.
आमचा पहिल्यापासूनचा स्टँड हा आहे की इतक्या वर्षानंतर अशा प्रकारची कुठल्या कुठल्या तरी गोष्टी काढून त्याच्यामधून नवाब मलिकांना गुंतवायचा प्रयत्न जो झाला त्याच्यामध्ये काही तथ्य आहे असं आम्हाला वाटत नाही. जुन्या काळामध्ये काय व्यवहार झाला, आता ईडीला काय मिळालं वगैरे हा त्यांच्या तपासाचा भाग आहे, परंतु आम्ही अजूनही त्याच्यामध्ये विश्वास ठेवून आहोत की याच्यामध्ये nawab malik निर्दोष आहेत.
हेमंत करकरेंना ज्या गोळ्या लागल्या होत्या त्यावेळी त्यांना जे बुलेट प्रूफ घातलं होतं ते बुलेट प्रूफ तेवढं सक्षम नव्हतं आणि असे बुलेट प्रूफ पुरवणारे जे विमल अग्रवाल आहेत यांच्याशी थेट संबंध ठाकरे कुटुंबाचे आहेत असा एक गंभीर आरोप किरीट सोमय्यांना पत्रकार परिषद घेऊन घेतलेला आहे. आणि त्यांचं म्हणणं असं आहे की ठाकरे कुटुंबाचा या कंपनीशी संबंध, याचाच अर्थ त्यांचा थेट कसाबशी संबंध आहे.
ही मोठी गमतीशीर गोष्ट आहे. आता कशाचा तरी कशाशी संबंध जोडायचा, आता हे कोण विमल अग्रवाल, कुठल्या बुलेट प्रूफ काय वगैरे, आता ते त्यांना जी माहिती मिळते ते कुठून मिळते मला माहिती नाही, परंतु या गोष्टीमध्ये काही तथ्य आहे असं मला काही वाटत
सर, एनसीपीच्या नेत्यांनीच स्वतःची भीती दाखवण्यासाठी जे sharad pawar यांचं जे ब्रिजभूषण सोबत असलेला फोटो ट्विट केला आहे, भारतीय जनता पक्षाच्या खासदारांनीच विरोध केला होता, त्यामुळे त्या भीतीपोटी तो अयोध्या दौरा रद्द झाला असं या ठिकाणी बोललं जातं. हे तुम्ही मानता की भीतीपोटी हा अयोध्या दौरा रद्द झालाय?
नाही. आता त्यांनी जाण्याचा निर्णय त्यांनी घेतला, रद्द करण्याचा निर्णय त्यांनी घेतला, कशामुळं त्यांनी रद्द केला हे त्यांचं त्यांनाच माहिती नाही. हा प्रश्न त्यांनाच विचारलेला जास्त बरं.
मंदा म्हात्रे यांना आपल्याला नुकतंच एक पत्र दिलं आहे, त्याच्यामध्ये वाहतूकचे जे DCP आहेत त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप केले. 2-3 वर्षामध्ये बदली करून येणारे अधिकारी अनेक वर्ष एकाच ठिकाणी काम करणारे अधिकारी कसे काय, असा सवाल उपस्थित केल्याची माहिती मिळते. नेमकं काय प्रकरण आहे सर?
हो, माननीय आमदार सौ मंदा म्हात्रे यांचं पत्र मला प्राप्त झालेलं आहे आणि ते पत्र चौकशीसाठी मी डीजींच्याकडे फॉरवर्ड केलेलं आहे. त्याचा एकदा अहवाल माझ्याकडे आल्याच्या नंतर त्याबाबतची योग्य ती उचित कारवाई केली जाईल.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, ईडी ने आरोप पत्र दाखिल किया है, उसमें काफी बातें कही गई है nawab malik जी की तरफ से. उन्होंने कहा है कि nawab malik जी का डी कंपनी से डायरेक्ट लिंक था, गोवा वाला कंपाउंड की जो जमीन थी उसको हड़पने की साजिश की जा रही थी. किस तरह से देखते हैं आप?
नहीं, कोई ज़मीन के व्यवहार से कोई अंडरवर्ल्ड से लिंक एस्टेब्लिश नहीं हो सकती है. देखिए कि nawab malik जी इतने सालों से सार्वजनिक जीवन में काम करते आए हैं. उन्होंने एमएलए करके काम किया, उन्होंने मंत्री करके काम किया, तो ये जो सारे जो आरोप उनके ऊपर लगाए ये सही नहीं है. हाँ, मेरा ये कहना है कि nawab malik जी ये बिल्कुल निर्दोष है.
पर सर, जिस तरह से आरोप लगाए ईडी ने, कहीं ना कहीं लगता है अभी इस्तीफा देना चाहिए उनको.
अभी आरोप लगाए तो ठीक है ना, उसको टिकना चाहिए कोर्ट में. कोर्ट में उसका फैसला होने दो, फिर देखेंगे.
सर, जिस तरह से raj thackeray ने अपनी सभा में बृजभूषण को लेकर सवाल उठाए थे और आज ट्वीट किया है फोटो और कहने की कोशिश की जो भी विरोध हुआ है वो एनसीपी के कहने पे हुआ है, किस तरह से देखते हैं?
या बातम्यांचा मुद्दा महाराष्ट्रामध्ये वेळ झालेली आहे. या इथेच थांबण्याची. ताज्या बातम्यांच्या अपडेटसाठी पहा फक्त news18 lokmat.